मावळमध्ये मशालीचा उजेड होता, शिरूरमध्ये तुतारीचा आवाज घुमला आणि पुणे कट टू कट राहिलं. हा काही निकाल नाही, तर या आहेत चर्चा, हे आहेत अंदाज. आता झालं कसं, मतदान संपल्यावर चर्चांना उधाण आलं, अंदाज लावले जाऊ लागले. मग आम्ही स्थानिक पत्रकार, राजकीय विश्लेषक यांना लोक काय म्हणतायत हे विचारलं आणि आता तेच तुम्हाला सांगणार. थोडक्यात हा एक्झिट पोलही नाही आणि निकाल सांगणारा सर्वेही नाही. लोकांनी जे सांगितलं, लोक मतदानानंतर जे म्हणाले तेच तुम्हाला सांगणार. या व्हिडिओमध्ये आपण बोलू पुणे जिल्ह्याबद्दल, मावळचं घाटाचं गणित, शिरूरची बारी आणि पुण्यातली हवा, तीन मतदारसंघांमधली लोक काय म्हणतात ते सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सुरुवात करूयात maval lok sabha मतदारसंघापासून. तर आतापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार मावळ मतदारसंघात सेहेचाळीस पॉईंट शून्य तीन टक्के मतदान झालं आहे. यात किमान तीन ते चार टक्क्यांची वाढ होऊ शकते असं सांगण्यात येते. मागच्या टर्ममध्ये मावळला एकोणसाठ पॉईंट पाच नऊ टक्के मतदान झालं होतं, त्यामुळं आत्ताचा आकडा थोडासा वाढला तर यावेळी कमी मतदान झाल्याचं दिसून येत आहे. आत्ताच्या आकडेवारीनुसार पनवेलमधून बेचाळीस पॉईंट दोन चार टक्के, कर्जतमधून एकोणपन्नास पॉईंट शून्य चार टक्के, उरणमधून पंचावन्न पॉईंट शून्य पाच टक्के, मावळमधून पन्नास पॉईंट एक दोन टक्के, चिंचवडमधून त्रेचाळीस पॉईंट तीन तीन टक्के आणि पिंपरीमधून बेचाळीस पॉईंट दोन शून्य टक्के मतदान झालं. थोडक्यात घाटाखाली जास्त आणि घाटावर कमी अशी मतदानाची परिस्थिती होती. सगळ्यात जास्त मतदान उरणमधून झालं आणि सगळ्यात कमी मतदान पिंपरीमधून. अर्थात या आकडेवारीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहेच. आता मावळात मतदानाच्या दिवशी काय घडलं तर महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे हे तीनदा समोरासमोर आले, पण त्यांनी एकमेकांना ओळखही दाखवली नाही. गाडीवर मशालीचं चिन्ह असल्यानं वाघेरे यांच्या विरोधात बारणेंनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. वाकडमध्ये मतदान केंद्रावर गोंधळ घातल्यामुळे ठाकरे गटाचे शहराध्यक्ष सचिन भोसले यांना अटक केल्याची बातमी ही माध्यमांमध्ये आली. पण मेन मुद्दा हा की इथली लोक काय म्हणतात, तर शहरी भागात फिफ्टी फिफ्टी आणि ग्रामीण भागात मशाल चालली असं इथल्या स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. मावळची गणितं घाटावर ठरतात, त्या हिशोबानं सांगायचं झालं तर घाटाखाली पनवेल सोडून दोन्ही मतदारसंघात मशालीचा जोर होता. घाटावर मावळात मशालीची हवा चालली तर पिंपरी आणि चिंचवडमध्ये दोन्ही उमेदवारांचा सारखा जोर असल्याची चर्चा झाली. मतदारसंघवाईज लोक काय म्हणतात तेही सांगतो. आता मागच्या वेळी कर्जत सोडून इतर पाचही मतदारसंघांमधून बारणेंना लीड होतं, पण यावेळी वारं फिरल्याची चर्चा झाली. पनवेलमध्ये भाजपची यंत्रणा ऍक्टिव्ह होती, शहरी भागाचा प्रभाव जास्त होता, त्यामुळं इथलं लीड बारणेंच्या पारड्यात जाईल असं सांगण्यात येतंय. पण इथं मतदानाची टक्केवारी कमी असल्यानं आकडा कव्हर करणं फार जड जाणार नाही असं मत सुद्धा व्यक्त करण्यात येतंय.
कर्जतमध्ये मतदान चांगलं झालं, इथं मशालीचा उजेड होता असंही बोललं गेलं, पण वंचितच्या उमेदवार माधवी जोशी इथल्या स्थानिक असल्यानं बारणेंच्या विरोधातली मतं त्यांना गेली, तर इथून वाघेरे जोरात असले तरी काठावर येऊ शकतात असं पत्रकारांकडून सांगण्यात आलं. हेच उरणमध्ये सगळ्यात जास्त पंचावन्न टक्के मतदान झालं. इथं फक्त मशालीचा लोड होता अशी चर्चा आहे. त्यातही उरणमधल्या मुस्लिम समाजानं मोठ्या संख्येनं बाहेर पडून मतदान केल्याची आणि त्यांच्यात मशाल जोरात असल्याची लोकांमध्ये चर्चा होती. त्यामुळं घाटा खालून फोर्स लागला तो वाघेरेंचा. आता घाटावरचं काय, तर पिंपरी हा वाघेरेंचा बालेकिल्ला, पण इथं फक्त बेचाळीस पॉईंट दोन शून्य टक्के मतदान झालं. त्यात इथं बारणेंचा जोर, त्यामुळे पिंपरी फिफ्टी फिफ्टी मध्ये सुटलं अशी चर्चा आहे. चिंचवडमध्ये वाकडचा शहरी पट्टा बारणेंकडे तर दापोडीच्या पुढचा निम शहरी पट्टा वाघेरेंकडे गेल्याचं सांगण्यात आलं. त्यात जगताप गट शांत असणं वाघेरेंच्या पथ्यावर पडणार अशी चर्चा दबक्या आवाजात मतदारसंघात सुरू होती. त्यात भावकीची समीकरणं वाघेरेंच्या बाजूने गेली असंही काही स्थानिक पत्रकारांनी सांगितलं. मावळमध्ये शहरी भागात धनुष्यबाण आणि ग्रामीण भागात मशाल असा जोर होता, पण बारणेंना इथून मित्रपक्षांची साथ मिळाली नाही आणि मतदारसंख्या जास्त असल्यानं इथनं वाघेरेंची बेरीज बसली तर ती पनवेल आणि चिंचवडमधून कव्हर करणं अवघड असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं लढाई चुरशीची आहे, पण मावळात मशालीचा उजेड पडण्याची चर्चा लोक करायला लागलीत. आता बोलूयात शिरूरबद्दल. तर आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार शिरूरमध्ये त्रेचाळीस पॉईंट आठ नऊ टक्के मतदान झालं होतं. यात काही टक्क्यांची वाढ होऊ शकते, पण मागच्या टर्मला मतदानाचा आकडा एकोणसाठ पॉईंट चार चार टक्के होता. त्यामुळं इथंही मतदान कमी झालं. त्यात शहरी भागात मतदान कमी झालं अशी आकडेवारी आहे. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर जुन्नरमध्ये सत्तेचाळीस पॉईंट तीन एक टक्के, आंबेगावमध्ये त्रेपन्न पॉईंट सात एक टक्के, खेड आळंदीमधून अठ्ठेचाळीस पॉईंट शून्य सात टक्के, शिरूरमध्ये एक्केचाळीस पॉईंट एक पाच टक्के, भोसरीमध्ये बेचाळीस पॉईंट शून्य चार टक्के आणि हडपसरमध्ये अडतीस पॉईंट शून्य चार टक्के मतदान झालं. आता शिरूरमध्ये मतदानाच्या दिवशी काय झालं तर पोलिंग बूथवर वाद झाले, बोगस मतदान झाल्याचे आरोप चर्चेत आले, पण सगळ्यात जास्त चर्चेत राहिलं एक वक्तव्य. दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांबद्दल मतदारसंघात सहानुभूती आहे का या प्रश्नाला सहानुभूती तर असणार ना असं उत्तर दिलं आणि त्यानंतर वारं फिरल्याची चर्चा झाली. आता येऊ मेन मुद्द्यावर, लोक काय म्हणतात तर स्थानिक पत्रकार आणि राजकीय विश्लेषक यांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्नरमध्ये तुतारीचा आवाज घुमला. कोल्हेंचं होम ग्राउंड आणि बेनकेंच्या विरोधी गटांनी दिलेली साथ यामुळं पारडं तुतारीकडे झुकल्याची चर्चा झाली. आंबेगावमध्ये सकाळपासून घड्याळाचे काटे जोरात फिरत होते, पण वळसे पाटील यांचं वक्तव्य व्हायरल झालं आणि त्याचे वेगवेगळे अर्थ काढले गेले आणि इथल्या बूथवरची यंत्रणा विस्कळीत झाली अशी चर्चा रंगली. पण तरीही इथला फरक घड्याळ खूपच मागं पडावं इतका नसेल असं सांगण्यात येतंय.
खेड आळंदीमध्ये महाविकास आघाडीच्या दुसऱ्या फळीनं जोरदार काम केलं अशी चर्चा होती. त्यात मोहिते विरुद्ध सगळे आणि मोहितेंचं एक नाराज पॉकेट यामुळं तुतारीचा आवाज काहीसा वाढल्याचं सांगण्यात आलं. हे चित्र शिरूरमध्येही होतं. ग्रामीण भागात शरद पवारांची सहानुभूती, मोदी फॅक्टरला विरोध हे मुद्दे चालले. शहरी भागात भोसरीमध्ये फारसं मतदान झालं नाही. इथं भाजपचा मतदार बाहेर पडलाच नाही अशी ही चर्चा झाली. हेच हडपसरमध्ये सगळ्यात कमी मतदान झालं. मागच्या इलेक्शनला याच दोन मतदारसंघांनी आढळरावांना साथ दिली होती. मात्र यंदा इथलं मतदान प्रचंड कमी झालं. त्यात शेवटच्या टप्प्यात जातीय समीकरणांवर निवडणूक गेल्याची चर्चाही मतदारसंघात झाली. त्यामुळं तुतारी चार आणि घड्याळ दोन असा सामना सुटलाच तरी शहरी भागातून घड्याळ किती पुढं पळणार यावर तुतारीचं लीड कापलं जाणार की नाही हे ठरेल. शहरी भागातलं मतदान शेवटच्या टप्प्यात वाढलंच तर लीड कापण्याचा चान्स उरेल, नाहीतर शिरूरमध्ये तुतारी घुमेल अशी लोकांमध्ये चर्चा आहे. आता बोलूयात पुण्याबद्दल. तर आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार पुण्यात चव्वेचाळीस पॉईंट नऊ शून्य टक्के मतदान झालं. इथं गतटर्मला एकोणपन्नास पॉईंट आठ नऊ टक्के मतदान झालं होतं. त्यामुळं इथलाही मतदानाचा आकडा काहीसा कमी झालाय, जो वाढण्याची शक्यता आहे. मतदारसंघवाईज सांगायचं तर वडगाव शेरीमध्ये चाळीस पॉईंट पाच शून्य टक्के, शिवाजीनगरमध्ये अडतीस पॉईंट सात तीन टक्के, पुणे कॅन्टोन्मेंट चव्वेचाळीस पॉईंट शून्य एक टक्के, पर्वती सेहेचाळीस पॉईंट आठ शून्य टक्के, कोथरूड अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ एक टक्के आणि कसबा पेठ एकावन्न पॉईंट शून्य सात टक्के असं मतदान झालं. थोडक्यात कसबा पेठ सोडलं तर पुण्यात कुठंच पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालं नाही. आता पुण्यात मतदानाच्या दिवशी काय झालं तर अनेक मतदारांची नावं मतदार यादीतून गहाळ असल्याचं समोर आलं. कित्येकांचे बूथ चुकले होते तर कित्येकांचे पत्ते आणि फोटो जुळत नव्हते. बोगस मतदानाच्या तक्रारीही पुढे आल्या. विशेषतः काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावानेच बोगस मतदान झाल्याची घटना समोर आली. आता बघू महत्वाचा मुद्दा, इथली लोक, पत्रकार आणि राजकीय विश्लेषक काय म्हणतात. तर पुण्याच्या उच्चभ्रू भागात कमळ आणि वस्तीबहुल भागात पंजा अशी परिस्थिती असल्याची चर्चा होती. पण मतदारांपासून विश्लेषकांपर्यंत काय म्हणताय पुणेकर याचं उत्तर यंदा कट टू कट असंच सांगण्यात आलं. मतदारसंघवाईज बघायचं झालं तर कोथरूडमध्ये चांगलं मतदान झालं. कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला आणि उमेदवार असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांचं होम ग्राउंड समजला जातो. त्यामुळं इथं मतदानाचा आकडा जास्त असणं हे भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. पण इथं नेहमीसारखं वन साइड मतदान झालं नाही अशी ही एक चर्चा आहे. पण तरीही इथं कमळाचं वारा असल्याचं सांगण्यात आलं. कसबा हा भाजपचा जुना आणि सध्या रवींद्र धंगेकरांचा मतदारसंघ, इथंही फिफ्टी फिफ्टी वातावरण होतं असं मत व्यक्त करण्यात आलं.
तर रविवार, सोमवार, मंगळवार या शिवाजी रस्त्याच्या पलीकडच्या पेठांमध्ये पंजाची हवा होती, तर अलीकडे कमळ चाललं असं सांगण्यात आलं. त्यामुळं हा मतदारसंघही कट टू कट आहे. इथं कमळाची पाकळी जास्त फुलू शकते, पण फार अंतर ठेवून नाही असं पत्रकारांकडून सांगण्यात येतंय. कॅम्प आणि शिवाजीनगरमध्ये सगळ्यात कमी मतदान झालं, पण या दोन्ही मतदारसंघांमध्ये पंजाचा जोर असल्याची चर्चा झाली. पण मतदान कमी होणं हा फॅक्टर महत्वाचा ठरू शकतो. त्यामुळे सामना दोन दोन कदाचित असा सुटू शकतो. पर्वतीमध्ये पंजानं आपलं पॉकेट राखलं, पण त्याला रोड रोलरनं डॅमेज केल्याची चर्चा होती. पण इकडचा सकाळच्या टप्प्यात असलेला आकडा कमळाला बूस्ट देणारा होता असं म्हणलं जातंय. राहतो मुद्दा तो वडगाव शेरीचा. इथं उशिरापर्यंत मतदान सुरू असल्याचं सांगण्यात आलं. काही पत्रकारांच्या मते इथं शहरी आणि वस्तीबहुल असं विभाजन झालं, जे काही प्रमाणात कमळाच्या बाजूनं असल्याची चर्चा आहे. पण तरीही कोथरूड आणि कसबा या हक्काच्या मतदारसंघांमध्ये वन साइड न झालेलं मतदान आणि पंजाचा अगदी उच्चभ्रू भागातही वाढता जोर, यामुळं कुणाची पोझिशन किती सेफ हे सांगणं कठीण आहे. अर्थात हे काही एक्झिट पोल नाहीत. लोक काय म्हणतात त्या चर्चा आहेत. कुठं काय चाललं, कसं चाललं, कुणामुळे चाललं हे आम्ही सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय चर्चा होत्या ते कमेंटमध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.